सुदर्शन चक्राची निर्मिती कशी आणि कोणामुळे झाली, आपण कथा जाणून घेऊ. तीनही लोकांमध्ये देव, असुर आणि मानव आपापल्या भूमिकेत कार्यरत होते. पण या सृष्टीचा समतोल बिघडवणारा एक असुर जन्माला आला. तो होता जालंधर. समुद्र आणि अग्नीच्या मिलाफातून जन्मलेला जालंधर प्रचंड शक्तिशाली झाला होता. त्याला भगवान शिवाने वरदान दिले होते की कोणतेही सामान्य शस्त्र त्याचा नाश करू शकणार नाही. त्याच्या ताकदीमुळे आणि वरदानामुळे त्याने देव, मानव आणि ऋषींवर अन्याय करायला सुरुवात केली. त्याच्या सैन्याने देवतांना पराभूत केले आणि इंद्रासारखे बलाढ्य राजे देखील त्याच्या भीतीमुळे लपून बसले. भगवान विष्णू, ज्यांना ब्रह्मांडाचे पालनकर्ते मानले जाते, हे सर्व पाहून चिंतित झाले. जालंधराला पराभूत करणे अत्यंत आवश्यक होते, पण त्यासाठी फक्त सामर्थ्य पुरेसे नव्हते. त्यांना असे अस्त्र शस्त्र हवे होते जे जालंधराच्या वरदानाला भेदून त्याचा नाश करू शकेल. या उद्देशाने ते कैलास पर्वतावर गेले आणि भगवान शिवांची मदत मागितली. ध्यानस्थ शिवांनी त्यांच्या बाजूला उभ्या असलेल्या विश्वकर्म्याला बोलावले. विश्वकर्मा हे देवतांचे वास्तुशास्त्रज्ञ आणि शिल्पकार होते. शिवांनी विष्णूंना सांगितले की विश्वकर्माच अशा प्रकारचे शस्त्र तयार करू शकतो, पण त्यासाठी ब्रह्मांडातील विविध घटकांची आवश्यकता आहे. विश्वकर्माने सांगितले की या चक्रासाठी सूर्याचे तेज, अग्नीचे तापमान, वायूची गती आणि समुद्राच्या शुद्धतेचा अंश लागेल. हे ऐकल्यावर देवांनी आपापल्या शक्ती अर्पण केल्या. विश्वकर्माने अत्यंत कौशल्याने हे शस्त्र तयार केले. सुदर्शन चक्र हे शस्त्र तयार झाले तेव्हा त्याचे तेज इतके प्रखर होते की त्याचा प्रकाश ब्रह्मांडभर पसरला. या चक्राचा धार इतकी तीव्र होती की ती काहीही चिरून टाकण्यास सक्षम होती. मात्र हे चक्र फक्त बलशाली माणसाच्या हातात देणे योग्य नव्हते. विश्वकर्माने विष्णूंना एक अट घातली की हे चक्र फक्त त्यालाच मिळेल ज्याचे धर्मासाठी संपूर्ण समर्पण असेल. विष्णूंनी हे सिद्ध करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यांनी हजारो वर्षे एका पायावर उभे राहून ध्यान केले. त्यांच्या तपामुळे ब्रह्मांडातील सर्व शक्ती संतुष्ट झाली आणि त्यांनी सुदर्शन चक्र विष्णूंना प्रदान केले. सुदर्शन चक्राने विष्णूंना लगेचच आपला स्वामी मानले. ते विष्णूभोवती फिरू लागले, जणू ते त्यांचे रक्षणच करत आहे. चक्राच्या शक्तीने सज्ज होऊन विष्णूंनी जालंधराशी लढाईसाठी कूच केले. जालंधराने आपल्या शक्तींचा आणि वरदानाचा उपयोग करून विष्णूला पराभूत करण्याचा प्रयत्न केला.
त्याने विविध प्रकारच्या मायाजाळांचा उपयोग केला, पण सुदर्शन चक्र प्रत्येक वेळेस त्याच्या अडथळ्यांना भेदून पुढे निघत असे. हे चक्र फक्त जालंधराचा शारीरिक नाश करत नव्हते, तर त्याच्या अराजक वृत्तीचा अंतही करत होते. शेवटी जालंधराचा पराभव झाला आणि धर्माचा समतोल पुन्हा प्रस्थापित झाला. सुदर्शन चक्र हे केवळ एक शस्त्र नाही, ते धर्माचे प्रतीक आहे. ते ब्रह्मांडाच्या चक्राचे जीवन, मृत्यू, निर्माण आणि विनाशाचे द्योतक आहे. भगवान विष्णूंच्या हातात असलेले हे चक्र आजही अराजकाचा नाश करत आहे आणि धर्माचे रक्षण करत आहे. या चक्राची कथा फक्त एक ऐतिहासिक घटना नसून धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकासाठी एक मार्गदर्शक प्रकाश आहे. मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि आपल्याच sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.